Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ
पडशील पडशील.
शिवप्रतिष्ठान यांनी चैतन्य संकुल या ठिकाणी आंबेडकरांची 134वी जयंती साजरी केली. सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या शुभेच्छा दिली की बाबासाहेबांचे विचार आहेत, ते विचार आपल्याला बुलंद ठेवायचे.
आहे का?
ही जयंती प्रत्येक कानाकोपऱ्यात पूर्ण देशामध्ये साजरी होते आणि त्यांचाच एक अंश म्हणून त्यांनी या विभागामध्ये ही जयंती साजरी केलेली आहे. नक्कीच बाबासाहेबांचे विचार आपल्या या प्रभागामध्ये हा प्रभाग विकासाकडे एक बनेल.
हा.
माझा प्रश्न आहे मनीष सर, हा गार्डनमध्ये लाईट आणि ट्रॅफिक असे चालू आणि काय रोडचे काम वगैरे चांगले काम करतो, त्यांच्या त्याच्यामध्ये काय होतं?
हा.
नक्कीच गेले नगरपालिका स्थापन झाल्यापासून या विभागामध्ये शिवसेनेचे नगरसेवक निवडून येतात.
हॅलो. हा.
विजया राहत असो, मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून असो किंवा इथले सर्व शिवसैनिक मानसिक हे जे आमचे पदाधिकारी, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख जी जी कामं सुचवतात ती कामं आम्ही सर्व नगरसेवक किंवा स्वतः ते लोक मुख्याधिकाऱ्यांकडे यांच्याकडे पाठपुरावा करून हे हायमास असो, गार्डनचं उद्यान असो, या ठिकाणी आता जरी निवडणुका नसल्या तरी पण आपल्या प्रत्येक शिवसेनेचा पदाधिकारी नगरपालिकेमध्ये गेला आणि तिथे जे प्रशासकीय अधिकारी आज महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, नक्कीच प्रत्येक शिवसैनिकाला आपल्या हक्काने त्या नगरपालिकेमध्ये काम करून देण्यासाठी जावं लागतं.
तू आता चालली मध्ये. हा, आम्ही ते ईस्टला आहे, ते कार्यक्रमामध्ये. फोन कर ना, ते आहे ते
नक्कीच मला वाटतं ते जी दाद जी प्राथमिक सुविधेची कामं होती, या ठिकाणची दिवाबत्ती असो, घनकचऱ्याचा विषय असो, पाण्याचा विषय असो, हा प्रत्येक माझा शिवसैनिक या विभागात आम्ही लोकप्रतिनिधी असो हे करत असतो आणि त्याचा एक भाग म्हणून आम्ही शेवटी हे त्यांचं फलप्र बजेट असतं.
आणि साहेब, मनीष सुद्धा विरोध पक्ष काय सांगणार? काहीतरी विरोध पक्ष विरोध काय सांगणार की मनीष सुद्धा चांगलं काम करतोय?
हा.
काही विरोध होते सर?
या विभागात कुठचेच पक्ष बिक्ष काहीच नाही आहे.
ते धन्वंतरी ना धन्वंतरा
पूर्ण कात्रप ते शिरगावपर्यंत पूर्ण शिवसेनेचे आम्ही सर्व पदाधिकारी आहोत.
तिथे बाहेर आहे त्या रस्त्याला.
नाही, सर्व नगरसेवक शिवसेनेचे आहेत. आणि गेली 25 वर्षापासून या प्रभागाचा सर्व कॉन्क्रीटचे रस्ते तुम्ही काही केले, विजयाताईंनी काही केले, गार्डनचा असेल, जे जिम्नॅशियम आहे ते सुद्धा असं चांगलं सुधारित आम्ही एवढी पडीत होती ते सुद्धा त्याचं लवकरच मनीष मार्ग इथे सुद्धा काम करून ती एका इथल्या स्थानिक मंडळाला आम्ही चालवण्यासाठी देणार आहोत.
बस एक बस झालं.
खूप आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरे होतो आणि खरंच त्या बाबासाहेबांचे थोर उपकार आहेत आपल्यावर. आणि खरंच ह्या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये आनंदमय वातावरण, जिथे कुठे म्हणजे गल्ली असो, सोसायटी असो का गावात असो, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होते. आणि शिवप्रतिष्ठान हे नेहमीच छत्रपती शिवाजी महाराज त्यांची जयंती असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो, त्यांच्या जयंती आवर्जून सर्व जयंती इथे उत्साहाने जल्लोषाने साजरी करत असतात. म्हणजे सर्वच कार्यक्रम ते सातत्याने राबवत असतात आणि एकात्मता कशी राहील याचा सातत्याने ते विचार करत असतात.
आणि सर, एक माझा असा प्रश्न आहे, मनीष सर हा लजन लावला आणि लातूरमध्ये कराटे क्लासेस लावला आहे महिलांसाठी, त्यांच्याबद्दल.
हां हां नाही, चांगलंच आहे का महिलांचा सर्वप्रथम विचार केला पाहिजे. सेल्फ डिफेन्स जे पहिलं आपण शिकतो, म्हणजे आता जसं Indian School of Self Defence, तर महिलांच्यामध्ये पण ती सक्षमता आली पाहिजे. का आत्ताच्या काहीतरी महिलांवर जे अत्याचार होतात किंवा अन्याय होतात, तर त्याच्यासाठी त्यांनी संरक्षण केलं पाहिजे. असे प्रशिक्षण जर आपल्या माध्यमातून होत असेल तर खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. महिलांनी सुद्धा ते जेव्हा सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वसंरक्षणासाठी ते कराटे क्लास करत असेल किंवा एक दिवशी शिबिर घेत असेल, त्याच्यातून बरीचशी माहिती भेटते आपल्याला, आपण स्वतःचं संरक्षण कसं करू शकतो. याच्यासाठी शिवप्रतिष्ठान असेल, मनीष सर असेल, आमचे अतुल वगैरे सर्व, सुरेखा दादा असेल, सर्वच टीम, नरेश वगैरे, ते सर्वच टीम एकत्र येऊन चांगलं काम करत असतात. याच्यासाठी मला.
शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या जयंती उत्सव साजरे होत असतात. आणि मला असं वाटतं की ह्या परिसरातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखादुःखामध्ये जर धावून जाणारी लोकं असेल तर हे आमचे सगळेजण आहेत. तर ह्या 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या संपूर्ण बदलापूरमधील रहिवाशांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि जे काम शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून इथपर्यंत आलेलं आहे असंच काम दीर्घोत्तर चांगल्या पद्धतीने होत राहावं एवढ्या सदिच्छा मी त्यांना देते.